आयपीएल मेगा लिलावाची वेळ बदलली, जाणून घ्या किती वाजता सुरू होणार खेळाडूंचा लिलाव. आयपीएल 2025च्या मेगा लिलावाची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. यावेळी हा लिलाव 24 आणि 25 नोव्हेंबर रोजी सौदी अरेबियातील जिहाद येथे खेळवला जाईल. याआधी लिलावासाठी 574 खेळाडूंची निवड करण्यात आली होती. मात्र आता आणखी काही खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. दरम्यान बीसीसीआयने मेगा लिलावाच्या वेळेत बदल केल्याची बातमी समोर आली आहे. याआधी खेळाडूंचा लिलाव भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी 3 वाजता सुरू होणार होता. मात्र आता ही वेळ अर्ध्या तासानं वाढवण्यात आली आहे. म्हणजेच आता मेगा लिलाव भारतीय वेळेनुसार दुपारी 3:30 वाजता सुरू होईल. प्रसारकांच्या विनंतीने हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. वास्तविक ज्या 2 दिवसात आयपीएल 2025चा मेगा लिलाव होणार आहे, या 2 दिवसात भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पर्थ कसोटीच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवसाचा खेळ होणार आहे. कसोटीचं तिसरं सत्र भारतीय वेळेनुसार दुपारी 2:30 वाजता संपेल. मात्र कधीकधी खराब प्रकाश किंवा खराब हवामानामुळे आणि संत षटकाची भरपाई करण्यासाठी वेळ वाढवला जातो. या कारणास्तव संघर्षाची परिस्थिती टाळण्यासाठी प्रसारकांनी वेळ वाढवण्याची विनंती केली आहे, जी बीसीसीआयने मान्य केली आहे. तर मेगा ऑक्शन 24 आणि 25 नोव्हेंबरला होणार आहे. तर हा भारतीय टायमिंगनुसार दुपारी 3:30 वाजता हा मेगा ऑक्शन सुरू होईल.